जय महाराष्ट्र. मी व वरखेडीतून उषा मधुकर थोरात आप्पांच्या आप्पांच्या बहिणी बोलत आहोत की आम्ही दहा वर्षाच्या कालावधीमध्ये जी प्रगती पाहिली नाही ती आप्पांच्या कारकिर्दीत पाहत आहोत. आणि त्यांनी जे पाचोरा तालुक्यात, भडगाव तालुक्यात जी सुधारणा केली त्यामुळे आम्हाला फार आनंद वाटतो. त्यांनी आमच्या शिंदे साहेबांना अ, दिलेल्या योजनेतून पाचोऱ्यात, वरखेडी सर्वीकडे जी महिला लाडकी बहीण योजना आणली, त्यातून आमच्या भरपूर महिलांना आन- फायदा झाला आणि गरीब कुटुंबांना त्याचा सहारा झाला. त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो आणि आभार बी आभार मानतो. परंतु येत्या पुढच्याही काळात त्यांनी यावे आणि आम्हाला सर्वांना काहीतरी उद्योग आणून द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो आणि आम्ही सर्व त्यांना निवडून देणार आहोत. आम्ही त्यांच्या हम सब ते- आप्पा के साथ है. एक नंबर बटनावर निशाणी लावा आणि आप्पांना विजयी करा.